बनावट दारू विक्री करणाऱ्यांनी मुलांच्या जीविताचा खोटा कळवळा आणू नये, prabhakardeshmukh. लोधवडे शाळेतील तथाकथित विषबाधा प्रकरणी आमदार jaykumargore यांच्यावर पलटवार. लोधवडे शाळेतील मुलांना कोणतीही विषबाधा झालेली नव्हती, तर सहा मुलांना पित्ताचा त्रास झाला होता. तसेच संबंधित घटना घडली त्यावेळी मी पुण्यात होतो. मी दहिवडीत एका कार्यक्रमानिमित्त येत असताना प्रवासात मला ही माहिती मिळताच मी रुग्णालयात धाव घेतली. मुलांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य उपचार होतील याची दक्षता घेतली. तुम्हाला एवढीच काळजी होती तर तुम्ही का गेला नाही रुग्णालयात? त्यामुळे बनावट दारू विक्री करून लोकांच्या जीविताशी खेळणाऱ्यांनी मुलांच्या जीविताचा खोटा कळवळा आणू नये, असा पलटवार राष्ट्रवादीचे नेते prabhakardeshmukh यांनी लोधवडे शाळेतील तथाकथित विषबाधा प्रकरणी आमदार jaykumargore यांच्यावर केला. लोधवडे तालुका माण येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना विषबाधा झाली असल्याच्या बातम्या काही समाज माध्यमातून हेतुपुरस्सर प्रसिद्ध करण्यात आल्या. याबाबत आमदार jaykumargore यांनी prabhakardeshmukh यांना जबाबदार धरत सदर प्रकरणाची चौकशी करणार असल्याचं सांगितलं होतं. याबाबत prabhakardeshmukh यांनी आज स्पष्टीकरण दिले. prabhakardeshmukh म्हणाले, लोधवडे शाळा जिल्हा पातळीवर एक नंबरची शाळा म्हणून गणली गेलेली आहे. यासाठी मी स्वतः शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व ग्रामस्थांनी प्रयत्न केलेत, कष्ट घेतले. लोधवडे शाळेचा पट एकशे छप्पन्न असून त्यातील सहा मुलांना उलट्या झाल्या. त्यांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून सदर त्रास पित्तामुळे झालाय असं निदान केलं. त्या मुलांवर योग्य ते उपचार करून डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना घरी सुद्धा सोडण्यात आले. याबाबत शिक्षक वा संबंधित मुलांचे पालक कोणाचीही कसलीही तक्रार नसल्याचं सांगितलंय. दरम्यान संबंधित घटनेच्या वेळी मी पुण्यात असताना तिळगुळाचा कार्यक्रम केला. अशा प्रकारची खोटी व बिनबुडाची बातमी देणं अत्यंत दुर्दैवी आहे. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी घाणेरडं राजकारण करणं योग्य नाही. याबाबत तुम्हाला जे काही चौकशी करायची असेल ती जरूर करावी, पण उगीच खोटा कळवळा आणू नये. ज्यांचा डी एन ए गद्दाराचा आहे त्यांनी मला शहाणपण शिकवू नये. आमदार गोरे यांचा निष्ठेचा संबंध कधी आला? काँग्रेस माझ्या रक्तात आहे, माझा डी एन ए काँग्रेस आहे असे म्हणून अनेकदा जाहीर भाषणातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपचे ज्यांनी वाभाडे काढले, काँग्रेसमध्ये असताना ज्यांनी भाजपशी घरोबा केला त्यांनी मला शहाणपणा शिकवण्याची आवश्यकता नाही, असंही prabhakardeshmukh म्हणाले. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.